नमस्कार विद्यार्थी मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये दोन ते तीन मार्क्स फिक्स करायचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची पदे आणि त्या पदावरील व्यक्ती पाहणार आहोत. असे प्रश्न तुम्हाला प्रत्येक भरतीमध्ये पाहायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सध्या कोण आहेत? उत्तर आहे बघा आचार्य देवव्रत. ठीक आहे, आचार्य देवव्रत हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सध्या कोण आहेत? उत्तर आहे अजित पवार आणि एकनाथ शिंदे. ठीक आहे, महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सध्या कोण आहेत? उत्तर आहे श्री चंद्रशेखर. ठीक आहे, श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त सध्या कोण आहेत? उत्तर आहे दिनेश वाघमारे. दिनेश वाघमारे हे महाराष्ट्राचे सध्याचे निवडणूक आयुक्त आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्र निवडणूक अधिकारी सध्या कोण आहेत? तर उत्तर आहे एस चोकलिंगम. ठीक आहे, एस चोकलिंगम हे महाराष्ट्र निवडणूक अधिकारी आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य सचिव सध्या कोण आहेत? उत्तर आहे राजेश अग्रवाल. राजेश अग्रवाल हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य सचिव आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या कोण आहेत? उत्तर आहे मिलिंद साठे. मिलिंद साठे हे महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे लोकायुक्त सध्या कोण आहेत? तर व्ही एम कानडे हे उत्तर आहे बघा. व्ही एम कानडे हे महाराष्ट्राचे सध्याचे लोकायुक्त आहेत. त्यानंतरचा प्रश्न, राज्य मानवी हक्क आयोग अध्यक्ष सध्या कोण आहेत? उत्तर आहे न्यायमूर्ती एम सॉरी ए एम बदर. न्यायमूर्ती ए एम बदर हे सध्या राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न, राज्य महिला हक्क आयोग अध्यक्षा सध्या कोण आहेत? उत्तर आहे रुपाली चाकणकर. रुपाली चाकणकर या राज्य महिला हक्क आयोगाच्या सध्याच्या अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त सध्या कोण आहेत? उत्तर आहे राहुल पांडे. ठीक आहे, राहुल पांडे हे महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त आहेत. त्यानंतरचा प्रश्न, मित्र आयोग अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस सध्या मित्र आयोगाचे अध्यक्ष आहेत.
पुढील प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? उत्तर आहे विवेक भीमनवार. ठीक आहे, विवेक भीमनवार हे सध्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष जर विचारले तर अण्णा बनसोडे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषद अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर राम शिंदे हे महाराष्ट्र विधान परिषदेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. विधान परिषद उपाध्यक्ष नीलम गोऱ्हे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्षनेता सध्या कोण आहेत? अंबादास दानवे उत्तर असणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्षनेता आहेत अंबादास दानवे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा सभागृह नेते सध्या कोण आहेत? उत्तर असणार आहे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते आहेत. उपसभागृह नेते जर विचारले तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक सध्या कोण आहेत? तर सदानंद दाते हे महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक म्हणजेच डी जी पी आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषद सभागृह नेते सध्या कोण आहेत? एकनाथ शिंदे उत्तर असणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते एकनाथ शिंदे आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे महसूल मंत्री सध्या कोण आहेत? चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्राचे सध्याचे महसूल मंत्री आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री सध्या कोण आहेत? तर प्रकाश आबिटकर हे महाराष्ट्राचे सध्याचे आरोग्य मंत्री आहेत. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री सध्या कोण आहेत? तर दादा भुसे हे महाराष्ट्राचे सध्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे उद्योग मंत्री सध्या कोण आहेत? तर उदय सामंत हे महाराष्ट्राचे सध्याचे उद्योग मंत्री आहेत. पुढील प्रश्न, मुंबईचे पोलीस आयुक्त सध्या कोण आहेत? तर देवेन भारती हे मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. पुढील प्रश्न, मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार सध्या कोण आहेत? तर प्रवीण परदेशी. ठीक आहे, प्रवीण परदेशी हे मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार आहेत सध्या.
पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्या कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे अर्थमंत्री सध्या कोण आहेत? तर अजित पवार हे महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री आहेत. अशा प्रकारे अठ्ठावीस महत्त्वाचे पद व त्या पदावरील व्यक्ती आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. येणाऱ्या भरतीमध्ये दोन ते तीन प्रश्न तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा आहे आणि पाठांतर करून ठेवायचे हे सर्व प्रश्न. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांशी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.